सोमवार सोमवारी आपण बनवणार आहोत आंबट गोड चवीचं amsulache varan. हे वरण बनवण्यासाठी इथे मी घेतले पाऊण वाटी तुरीची डाळ. डाळ आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर कुकरमध्ये ही डाळ काढायची आणि आता याच्यात डाळीच्या तीन पट पाणी टाकायचं. तर मी इथे पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली होती, त्यासाठी साधारण अडीच ते तीन वाटी पाणी टाकून घेतलं. त्यासोबत एक छोटा चमचा तेल टाकायचं. यामुळे ही डाळ अगदी व्यवस्थित शिजते आणि कुकरच्या झाकणातून ती बाहेर येत नाही. आता झाकण बंद करायचं आणि साधारण तीन ते चार शिट्ट्या मध्यम गॅसवरती याच्या करून घ्यायच्या. डाळ शिजते तोपर्यंत एका वाटीमध्ये तीन ते चार आमसुलाचे तुकडे घेतले आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून ठेवलं, म्हणजे आमसूल छान भिजेल. आता हे पहा, इथे साधारण तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर उघडून घेतला आणि ही जी डाळ आहे ही चांगली घोटून घ्यायची आहे. रवीने म्हणा किंवा चमच्याने तुम्ही ही छान घोटू शकतात. डाळ घोटून झाली की त्यामध्ये आपल्याला किती पातळ किंवा घट्ट वरण हवंय त्या अंदाजाने पाणी टाकायचं. आमसुलाचं वरण थोडंसं पातळ छान लागतं, तर त्यामुळे मी इथे दोन ग्लास पाणी टाकून घेतलं. आता वरणाला फोडणी करून घेऊ. त्यासाठी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं. त्यामध्ये तीन ते चार चमचे साजूक तूप टाकायचं. आंबट गोड वरणाला शक्यतो तुपाची फोडणी द्यायची. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकले. आता हे जिरं चांगलं तडतडू द्यायचं. जिरं तडतडलं की त्यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली. जिरं आणि कढीपत्ता चांगले तडतडले की त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे अगदी पाव चमचा हिंग, त्यासोबतच एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. आता हे सगळे मसाले तळून झाले की त्यानंतर आपण जी डाळ घोटून घेतलेली होती ती ह्याच्यात टाकायची आणि हे सगळं चांगलं ढवळून घ्यायचं. आता आपण जे आमसूल भिजत घातलेले होते ते आमसूल याच्यात टाकायचे. आमसुलाचं जे पाणी होतं ते सुद्धा मी यातच ॲड केलं आहे. आता हे सगळं ढवळून घेतलं, त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर गूळ किती घ्यायचा, जेवढी आपण डाळ घेतलेली होती तेवढाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. आता आमच्याकडे गोड वरण आवडतं त्यामुळे मी इथे गूळ जास्त वापरला आहे, पण तुम्हाला जर आंबट चव हवी असेल तर गुळाची क्वांटिटी तुम्ही थोडीशी कमी करू शकतात. पण ह्या प्रमाणात जर तुम्ही गूळ आणि आमसूल घेतले तर वरण खूप छान आणि टेस्टी असं लागतं. तर इथे मी हे वरण चांगलं उकळून घेतलं आहे. साधारण पाच ते सहा मिनटं वरण छान उकळून घ्यायचं आणि त्यानंतर वाटीमध्ये थोडंसं हे टेस्ट करून पाहायचं. जर आपल्याला ह्यात गूळ किंवा आमसूल ॲड करण्याची गरज असेल तर ती आपण इथे ॲड करू शकतो. तर अशा पद्धतीने आपलं इथे आंबट गोड चवीचं amsulache varan तयार झालं आहे.
ते मी अर्धा कप तुरीची डाळ घेतली, त्यासोबतच अर्धा कप मुगाची डाळ घेतली. आता ह्या दोन्ही डाळी स्वच्छ निवडून दोन पाण्यांनी छान स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर याच्यात अडीच कप पाणी टाकून घेतलं. एक कप डाळ होती त्यासाठी अडीच कप पाणी घेतलं. थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद टाकायची. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं. त्यानंतर याच्यात एक छोटा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकून घेतला आणि थोडंसं तेल टाकायचं, साधारण एक चमचा. याच्या मोठ्या गॅसवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत. आता इथे वरणाला फोडणी करून घेते. त्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात जिरं मोहरी टाकायचे, पाव चमचा भरेल एवढे. दोन तीन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या. एक दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकल्या. त्यासोबतच पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली. आता हे मिनिटभर तळून घेतल्यानंतर त्यात घोटून घेतलेलं वरण टाकायचं आणि आवश्यकतेप्रमाणे इथे पाणी टाकायचं. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आहे. मला हे थोडंसं घट्टच वरण हवं आहे, तर त्यामुळे मी इथे खूप जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला हवं तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता चवीपुरता मीठ टाकलं. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी गूळ पावडर टाकली आहे. तुम्ही इथे साखर किंवा गूळ किसूनही टाकू शकतात. गूळ किंवा साखर टाकल्यामुळे वरणाची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही एकदा ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा आणि हे वरण कसं झालं हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता हे जे वरण आहे हे आपण उकळून घेऊ. तर इथे मी हाय फ्लेमवरतीच हे वरण साधारण पाच मिनटं छान उकळून घेतलं आणि त्यानंतर मंद गॅसवरती एक दोन मिनटं फक्त हे वरण उकळून घेतलं. तर इथे अशा पद्धतीने वरण तयार झालंय.
त्यानंतर त्याच्यात आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा किंवा छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता याच्यात एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचंय. आता एका कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलंय, त्यात एक जाळी ठेवून घेतली आणि त्याच्यावरती तुरीची डाळ ठेवलेला डबा ठेवला. आता कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर ही डाळ बाहेर काढून घेतली आणि तिला थोडीशी घोटून घेतली. तर इथे हे वरण तयार आहे. आता आपण याची फोडणी करू. तर फोडणी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलं. तूप पूर्णपणे वितळलं आणि गरम झालं की त्यानंतर त्यात जिरं टाकून घ्यायचंय. तुम्हाला आवडत असेल तर इथे मोहरी सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. त्यानंतर आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत.
आता ठेचून घेतलेला लसूण मी इथे टाकून घेतलाय. तर दोन तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या. एक हिरवी मिरची ह्या पद्धतीने तिचे तुकडे करून टाकून घेतलेले आहेत. आणि आता थोडासा हिंग यात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे वरण शिजवून घेतलेलं होतं ते या फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे चवीपुरता मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचंय. आता हे वरण मध्यम गॅसवरती छान उकळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतायत आपले जे वरण आहे ते इथे पूर्णपणे उकळलेलं आहे आणि आपलं फोडणीच्या वरणाचा हा पहिला प्रकार इथे तयार झालेला आहे. इथे मी एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात जिरं आणि ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची टाकून घेतली आहे. त्यासोबतच एक बारीक चिरून घेतलेला कांदा मी इथे टाकून घेतलाय. आता कांदा चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा परतून झालाय. आता इथे मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय. हा टोमॅटो सुद्धा या तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा सांबार मसाला आणि थोडासा हिंग टाकून परतून घेतलंय. आता शिजवून घेतलेली डाळ मी याच्यात टाकून घेतली आहे. एक कप तुरीची डाळ एक ग्लास पाणी टाकून मी शिजवून घेतली होती. त्यानंतर चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचंय आणि सगळं छान एकजीव करायचंय. आता एक दहा मिनिटं हे वरण मध्यम गॅसवरती छान उकळून घ्यायचंय. तर आपलं फोडणीचा प्रकार इथे तयार झालाय. त्यासाठी एका कुकरमध्ये एक चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घेतलंय. लसणाचे बारीक चिरून घेतलेले काप मी इथे टाकून घेतले. थोडंसं किसून घेतलेलं आलं टाकलंय आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचंय. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा या पद्धतीने मी या तेलामध्ये फ्राय करून घेतलाय. कांदा सोनेरी रंगावर फ्राय झाला की त्यात एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतलाय. आता याच्यात एक चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी टाकल्यानंतर हे एकजीव करायचं आणि त्यात एक कप मुगाची डाळ धुवून मी टाकून घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. डाळ परतून झाली की याच्यात एक ते दीड ग्लास पाणी टाकायचंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता चवीपुरता मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण बंद करून आपल्याला एक ते दोन शिट्टी या डाळीच्या करून घ्यायच्या आहेत. मुगाची डाळ आहे त्यामुळे ही डाळ लगेच शिजते.
दोन शिट्ट्यांनंतर कुकर थंड झालाय आणि आता इथे तुम्ही बघू शकतायत आपले जे वरण आहे ते इथे छान तयार झालेलं आहे. आता आपण याच्यासाठी छान तडका तयार करून घेऊ. तुम्हाला हवं तर हे वरण तुम्ही घोटूनही घेऊ शकता. तडका बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतलं. तूप गरम झाल्यानंतर त्यात एक मोठा चमचा जिरं, आठ दहा कढीपत्त्याची पानं, दोन लाल मिरच्या इथे मी टाकून घेतलाय आणि थोडासा हिंग टाकून घेतलाय. तुम्हाला इथे हवं तर तुम्ही मोहरी सुद्धा वापरू शकता. हे सगळं छान एकजीव केलं. त्यानंतर त्याच्यात पाव चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे. आता डाळ एका भांड्यात काढून घ्यायची आणि त्याच्यावरती हा तडका टाकायचा आणि कोथिंबीर टाकून सर्व्ह करायचा आहे.
कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यातच मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. यासोबतच तुम्ही पाव चमचा उडीद डाळसुद्धा टाकू शकतात. आता एक हिरवी मिरची उभी चिरून टाकून घेतली. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा बारीक चिरून टाकायचा. आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकायची. हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे एक मिनिटभर परतून घेतलं की त्यानंतर याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ परतायची गरज नाहीये. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला कांदा इथे आता छान परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की लगेच याच्यात आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे, पाव चमचा. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखटाचा वापर आपण करू शकतो. दोन चमचे मी इथे सांबार मसाला टाकून घेतला आहे. तिखट शक्यतोवर जी आपली बॅडगी मिरची पावडर असते ती वापरा, त्याच्याने सांबारला रंग छान येतो. तर इथे मी आता दोन चमचे सांबार मसाला टाकून घेतल्यानंतर हे सगळं एकजीव केलं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतला. हे सगळं थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं की लगेच याच्यात काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दुधी भोपळा, गाजर, बटाटे या भाज्या घेतल्या आहेत आणि त्या अशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतल्या आहेत. आता भाज्यांची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. मी इथे साधारण अर्धा अर्धा कप भरतील एवढ्या या भाज्या घेतल्या आहेत. आता भाज्यासुद्धा या फोडणीमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. त्यानंतर याच्यात तुरीची डाळ टाकून घ्यायची आहे. तर इथे मी एक कप तुरीची डाळ पंधरा वीस मिनिटं आधी भिजत ठेवलेली होती. ही डाळ मी आता इथे टाकून घेतली आहे. ही डाळसुद्धा आता या भाज्यांसोबत मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे भाज्यांसोबतच लाल भोपळा आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा वापरू शकतात. आता याच्यात दोन तीन चमचे चिंचेचं पाणी टाकून घेतलं आणि दोन तीन चमचे गुळाचं पाणी टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं.
हे पहा, हे छान मिक्स झालंय. आता याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. तर इथे मी एक कप तुरीची डाळ वापरली, त्यासाठी दोन ते अडीच ग्लास पाणी घेतलंय. पण इथे आपल्याला किती सांबार हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घेऊ शकतात. हे सगळं मी एकजीव केलं आणि आता झाकण बंद करायचं आणि कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. हाय फ्लेमवरती केल्या तरी चालेल. चार पाच शिट्ट्या केल्यानंतर कुकर थंड झाला आणि त्यानंतर हा कुकर आता उघडून घेतला. हे पहा, इथे सांबार तर तयार झाला आहे. आता हे आपण छान घोटून घेऊ. तर तुम्ही रवीने म्हणा किंवा चमच्याने म्हणा हे सगळं छान घोटून घ्यायचं आहे. आता हे घोटून झालं की आपल्याला तडका बनवायचा आहे. तडका बनवण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा चमचा जिरे, एक लाल मिरची, एक ते दोन चमचे सांबार मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकून घेतला. आता हा तडका ह्या सांबारवरती टाकायचा आणि हे एकजीव करून घ्यायचं. तडका टाकल्यानंतर जर हे सांबार तुम्हाला अजून थोडं पातळ हवं असेल तर इथे तुम्ही पाणी ॲड करू शकतात. आता हा जो सांबार आहे हा आपल्याला मध्यम गॅसवरती एक पाच मिनिट उकळून घ्यायचा आहे. ह्यातच आता थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतली आणि सांबार इथे तयार झाला.
इथे एका भांड्यात एक चमचा साजूक तूप घेतलं. तूप गरम झाल्यानंतर त्यात जिरं, कढीपत्ता आणि हिंग टाकून घेतलं. आता याच्यात शिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेतली. डाळ शिजवतानाच त्यात मी हळद टाकलेली होती. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता हे वरण एक दहा मिनिटं उकळून घेतलं. तर ह्या पद्धतीने आपण वरणाचे प्रकार आज बघितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.